पंचीचा देवान मुग्ध जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती जय जन्म कामना पूर्ती जय देव जय देव गौरा गौरी कुंदा चंदनाची ओढते कुंकुम केशरा हिरे मुक्त सोबत वरा पुरे सोनी आगर्या जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ जय मंगलमूर्ती. सुंदर मनारी पंचवान मनमोहन मुकुटकारी सत्व विद्ये देवाचे उच्चारी भ्रगुटी रत्ना मराठा अंतरी जय देव जय देव ज्योती शंकराव स्वामी
आरती आरती.
ए यो विठ्ठले माझे माऊली रे, ए यो विठ्ठले माझे माऊली रे. आलिया गेल्या हाती गाडी निरोप, आलिया गेल्या हाती गाडी निरोप. पंढरपुरी आहे,
पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ए यो विठले माझे माऊली रे, ए यो विठले माझे मा.
तमे आलिंगन आनंद तो फल भावे वाळू करे नमः. तमेव माता पिता तमेव
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा
मोरया मोरया.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. कृपेशु नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता.
त्या क्षणी मजाय माझे, त्या त्या क्षणी रूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी ते तुझे सद्गुरु पाय. राजाचा
विजय असो.
हे घ्या.
अरे पण हे आधी का नाही सांगत, मला समजत नाही. हे लोक आधी लोक बोलायला जनरेटर पाहिजे, ते आम्हाला काय घेतला नसता फ्रीमध्ये. आता बोलतात ते जनरेटर पाहिजे. आता पंधराशे रुपये भाडं, पा- पा- तीनशे डिझेल चालेल पेट्रोल.
भाडा बिडा जाऊ दे, पण हे होतं ना सगळं प्लॅनिंग एंड टायमाला मागवत आलो झिरो टायमिंगला.
तर मित्रांनो, आरती झालेली आहे आणि आता आता निघते आपण डायरेक्ट. गणपतीची मूर्ती काढते बाहेर. अं, बघू शकता, गाडी पण सजवली.
हा बिल्लू बाय.
करते तू?
ते बाप्पा.
हम्म काय करते?
पप्पा कुठं आहे? पप्पा कुठे चालले?
बाप्पा कुठे चाललाय? हा, बाप्पा कुठे चाललाय? नदीवर. तू काय करते? नाही, हात ठेवला तर. तू काय करते? बघू शकता, गणपतीची मूर्ती काढण्यासाठी किती तडजोड करायला लागते, कारण की खूप मोठी मूर्ती आहे. बघू शकता. बोले मोरया मोरया. नाही, काय करायचं माहितीये का? परत आहे ना, मागं बांधलेला पण आपण तसं बांधून घेऊ परत इथं पाठी. गणपती बाप्पा मोरया मोरया. हे आवाज नको, हे आवाज नको. ए बाजू, ए बाजू, बारीक पोरे बाजू, चला. ए, चला चला चला.
तर मित्रांनो, फायनली गणपती बाप्पाची मूर्ती ट्रॉलीवरती रोल झालेली आहे आणि माझ्यासोबत आहे यशवंत दादा.
बरोबर बरोबर,
आ, आणि आज आ, म्हणजे कसं तरी वाटतंय, दहा दिवस बाप्पाची सेवा केली.
एकदम फुल सेवा केलेली आहे आणि फुल एन्जॉय केलेली आहे आम्ही दहा दिवस.
हा आणि हम्म,
आज शेवटचा दिवस आहे आणि आज बाप्पाची मिरवणूक आम्ही आता एक पाच मिनिटात आम्ही निघणार आहोत.
एकदम आता
मूर्ती ठेवलं कसं वाटला? नाही, एकदम एकदम व्यवस्थित, एकदम व्यवस्थित. थोडा आणताना थोडा मूर्ती आपली जरा हे होते,
म्हणजे मोठी जरी मूर्ती असली तरी बाप्पाला कुठल्याही प्रकारची इजा न होता सुरक्षितरित्या ट्रॉलीवरती ठेवले आणि विसर्जन तर विसर्जन पण तसंच होणार आणि ट्रॉलीवरती पण चांगल्यारीत्या ठेवले.
अं, म- विसर्जन झाला पाहिजे.
आजचा व्लॉग एकदम राडा राडा असणार आहे, राडा.
धमाल धमाल धमाल
तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब सगळं आहे तेवढा सगळा करून टाका.
नक्की.
आणि यशवंताच्या चॅनलला सुद्धा ब्लॉग आज किंवा उद्या ये आज किंवा उद्या येणार हे नक्कीच.
आज रात्री, आज रात्रीच आहे.
तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. गणपती बाप्पाची मूर्ती ट्रॉलीवरती लोड झाले आणि आता आपला डीजे पार्टी आहे, तो पण येईल लवकरात लवकर. मित्रांनो, इथून एक सेटअप चाललाय, त्यासाठी आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती थोडी पाठी घेतली. इथं सेटअप आहे सेवावाल्यांचा, बघू शकता एकदम भारी सेटअप आहे. एलईडी लावल्यात. जय बोर्डला आयडल, बोर्डला बोर्ड. हा काय तो बोर्ड लागू दे त्याला, काही नाही, तो वरती होते बोर्ड. हा बघ डोका लावलाय, डोका डोका लावलाय त्याला. हा सोड, चल सोड, चल चल. हा
सलोखा मित्र मंडळ वर्ष चौतीस वे
भारी नाच नाच. हे किती किती जणांचे घातले?
पूर्ण दीडशे माणसाचे आहे.
आहे बोल.
केदारी आहे, केदारी.
लई आवाज करू तू नको, जरा हळू आवाजात बोल की. डोळं फाडून बघू तू नको, तुझी नजर खाली कर की. माझ्यासमोर उभा राहायची.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा गाडी म्हणजे गणपती बाप्पा फिरून मंडपाजवळ आलेत आणि आता आपला जो लकी ड्रॉ आहे, लकी ड्रॉ कॉन्टेस्ट आता ओपन होणार आहे. तर सगळे पोलीस साहेब पण आले, त्यांच्या हस्तेच ओपन करणार आहेत. तर गणपती बाप्पाची ट्रॉली मिरवणूक अजून तिकडे आहे. अजून आम्ही आहो- मी तर आलोय मं मंडपाच्या इथं. हा, पूर्ण मंडप बघू शकता, पूर्ण सुना सुना झाला. जेव्हा देव बाप्पा होते तेव्हा म्हणजे एक वेगळाच आकर्षण आणि वेगळाच आनंद होता, पण आता असा काहीच नाही. आता गणपती बाप्पा चालले त्यांच्या गावाला. पण आता लकी ड्रॉचा लकी ड्रॉ कॉन्टेस्ट, त्याचा कुपन उचलण्याचं काम होणार आहे. तर बघू कोण असेल तो भाग्य विजेता. ते चार नंबर आहेत. पहिल्याला आहे लिप्युअरचा आरो आहे, त्याच्या त्याच्यानंतर मिक्सर विथ ज्युसर आहे, त्याच्यानंतर काय रे मिक्सर हेडफोन आहेत, हेडफोन आहेत बुटचे आणि चौथ्या नंबरला पैठणची साडी आहे. तर कोण असेल तो भाग्य विजेता बघूया आता. तो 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 दिसतोय ना, तो त्यांनी थोडीशी गेम केले, गेम केले त्यांनी, त्यालाच लागेल. गेल्या वर्षी गेल्या वर्षी पण त्यालाच लागलेला, या वर्षी पण त्यालाच लागेल. आणि आणि काय काय दिलं?
राजा, रसायनीचा राजा वावेघर वर्ष द्वितीय.
राजा.
तर या ठिकाणी थोड्याच वेळात लकी ड्रॉ चे बक्षीस या ठिकाणी होणार आहे, कार्यक्रम होणार आहे. की आपण डीजेच्या बाजूला उभं राहायचं, पाठीमागे टेबलच्या पाठीमागे. चला सर्वांनी टेबलच्या पाठीमागे
आलो आलो.
आणि महिला मंडळ या समोर, बाकीचे बघूया कोणाला आहे लकी ड्रॉ. नारायण नसून तर अशोक अशोक पाटील आहे. सिरियल नंबर आहे, नंबर किती आहे? दोनशे सत्याऐंशी तिकीट नंबर आहे. अशोक पाटील लकी ड्रॉचे मालक तृतीय क्रमांकाचे. आता दुसरा सॉरी दुसरा दुसऱ्या क्रमांकासाठी प्रणित विक्की राठोड. चला, या तिसऱ्या क्रमांकाचा, दुसऱ्या क्रमांकाचा या ठिकाणी पारितोषिक जात आहे. आणि प्रथम क्रमांक आता होल्ड मध्ये ठेवू आपण. आणि साहेबांच्या हस्ते या ठिकाणी रसायन कोणाच्या हस्ते पहिल्या क्रमांकासाठी चिठ्ठी काढलेली आहे. आणि या पारितोषिकचा मानकरी कोण ठरतो हे पाहणं गरजेचं असणार आहे. पिंटू राम प्रवेश, आयुष गुप्ता, आयुष गुप्ता बघा प्रथम क्रमांक पटकलेला आहे. राम प्रवेश गुप्ता यांचा चिरंजीव आयुष गुप्ता.
ऐ, काय
चला, त्यांचे पिताश्री या ठिकाणी आहेत. राम निरोप देण्यासाठी आपण जाणार आहोत आणि कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे.
ऐ,
डीजे स्टार.
शुभेच्छा नंतर पार्टी आधी. दिसली माझी बांगडी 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 ए!
चल येतो आरती बोला.
Hello hello
अ,
hello.
Morya. मित्रांनो, प्रभावला आहे, काही कारणास्तव तो काढून ठेवला आहे. प्रॉब्लेम होतोय मूर्ती उचलायला. मोरया
गणपती बाप्पा सुखहर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उशेंदुराची, कंठी जाते मान मुक्ता फळाची.
मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा.
उपेक्षू नको गुण अंता अनंता, रघुनायका मागणे हेसी आता. जय ज्या स्थळी हे म्हण जाय माझे, त्या त्या स्थळी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे तुझे गण दोन्ही. मोर्या मोर्या मी बाळताणे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
जय
जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मोरया,
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
आपण आपण नानकेले जायचं, नानकेले जायचं. काय कोण? मग मी मी पुढे घेऊन गेलो. गणपती बाप्पा.
अरे कोण आवाज दे नाही गप्पे साबे. खोबरा मस्त सगळं.
निरोप घेतो आता, आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने, देवा रक्षावे दीना. जाहले भजन.
हे जाऊ दे, जेवढे वांड्यात जाते तेवढे जाऊ दे.
जाऊ दे, जाऊ दे.
मागचे सर्व निघा, मागचे निघा, मागचे मागचे निघा, मागचे मागचे निघा, मागचे. मागचे निघा, मागचे पहिले. ए परशु, ए लाले शेटवाले काढ बाहेर.
निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही आम्हा क्षमा असावी. तर व्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. गणपती बाप्पाचं विसर्जन एकदम सुंदररित्या कुठल्याही पद्धतीची गणपती बाप्पाला इजा न होता त्यांना त्यांच्या गावाला पाठवलं आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत बघितला, कसा वाटला कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्कीच लिहा गणपती बाप्पा मोरया.